नमस्कार. कोरफड ही त्वचेसाठी खूप फायदेशीर असते आणि ती हायड्रेट ठेवते, त्वचा मॉइश्चराईज ठेवते, त्याचप्रमाणे चेहऱ्याची चमकसुद्धा वाढवते. मग ही लावण्याची पद्धत वेगळी आहे, ती कशी आहे तर पहिल्यांदा चेहरा स्वच्छ धुवा, त्याचा गर चेहऱ्यावरती लावा, वीस मिनिटांनी स्वच्छ पाण्याने हा धुवून टाका. कोरफडामध्ये जर तुम्ही बेसन लावलं मिसळून तर त्याच्यामुळे चेहरा अधिक तजेलदार होतो. तसंच चंदनाची जर पावडर तुम्ही ह्याच्यामध्ये वापरून लावली, म्हणजे जेलमध्ये मिक्स करून जर चेहऱ्याला लावली तर त्याच्यामुळे सुद्धा चमकदार चेहरा होतो. मुलतानी मिट्टी जर त्याच्यामध्ये मिसळून लावली तर चेहऱ्यावरचे जे डाग असतात ते कमी होतात. तसंच गुलाबजल, तुम्ही कोरफडीमध्ये जर गुलाबजल मिसळून लावलं तर त्याच्यामुळे त्वचा चमकदार होतेच. आणि म्हणूनच त्वचा चमकदार होण्यासाठी आपण अनेक प्रकार करतो, परंतु आपल्या घरात जर कोरफड जेल असेल तर त्याचा मात्र आपण उपयोग करत नाही, त्यामुळे त्याचा उपयोग करा. आणि जर तुमच्याकडे कोरफड नसेल तर तुम्ही जे जेल मिळतं बाजारात ते आणूनसुद्धा तुम्ही वापरू शकता, परंतु जर घरात कोरफड असेल तर त्याचं ताजे जेल खूप चांगलं.